विकास कामात अडथळा आणणारी अतिक्रमणं काढा, स्वराज्य फाउंडेशन खामगावची मागणी. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार खामगाव शहरातील रस्ते आणि नाल्या बांधकामामध्ये अडथळा आणणारी अतिक्रमणं काढण्याची मागणी स्वराज्य फाउंडेशन खामगावनं केली आहे. या संघटनेकडून खामगाव नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या तक्रार निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की खामगाव शहरात कोट्यवधी रुपये खर्चून सिमेंट रस्ता कामे करण्यात येत आहे. मात्र बहुतांश ठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ता आणि नाली बांधकाम कामात अडथळा निर्माण होत असल्यानं कामे पूर्णत्वास जात नाही. तसेच अर्धवट कामांमुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातास कारणीभूत ठरत आहे. येणाऱ्या काही दिवसात पावसाळा सुरू होतोय. सुरू असलेल्या अर्धवट कामाचा मलबा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडला आहे. काही विशिष्ट नागरिकांच्या अतिक्रमणामुळे नाली बांधकाम सुद्धा थांबलेलं आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित रखडलेल्या कामामुळे शहरवासी त्रस्त झाले आहेत. यामुळं रस्ता कामादरम्यान अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे 15 दिवसांच्या आत हटविण्यात यावी, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर स्वराज्य फाउंडेशन खामगावच्या वतीनं लोकशाही मार्गाने आंदोलन करता येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर स्वराज्य फाउंडेशन खामगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, शहर अध्यक्ष कुलदीप राजपूत, अभिजित ठाकूर, शैलेश पैठणकर, नितीन सुर्वे, गौरव भालेराव, आदित्य श्रीनाथ, प्रदीप महाले, आयुष गवई, सुजल सिंग ठाकूर, प्रज्वल घायाल यांच्या आदींच्या सह्या आहेत. निवेदनाच्या प्रतिलिपी नामदार आकाश फुंडकर, कामगार मंत्री, नगर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री बुलढाणा जिल्हा, जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आले आहेत.
नमस्कार, मी कुलदीप राजपूत, स्वराज्य फाउंडेशन खामगाव शहर अध्यक्ष. आज खामगाव शहरात रस्ता व नाली बांधकामाचे अडथळे निर्माण करणारे अतिक्रमण काढण्याबाबत स्वराज्य फाउंडेशन खामगावद्वारे खामगाव नगर परिषदला निवेदन देण्यात आले. खामगाव शहरात कोट्यावधी रुपयाचे सिमेंटचे रस्ते बनवण्याचे कार्य सुरू आहे, परंतु बहुतांश ठिकाणी अतिक्रमणामुळे रस्ता व नाली बांधकामात अडथळा निर्माण होत असल्याने कामे पूर्ववत जात नाही. तसेच अर्धवट कामामुळे त्या ठिकाणी पडलेला मलबा अपघातास कारणीभूत ठरत आहे. येणाऱ्या काही दिवसात पावसाळा सुरू होत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेला हा मलबा काही विशिष्ट नागरिकांच्या अतिक्रमणामुळे नाली बांधकामसुद्धा थांबलेले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित रखडलेल्या रस्ता कामादरम्यान अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण 15 दिवसाच्या आत हटविण्यात यावे, अन्यथा स्वराज्य फाउंडेशन खामगावद्वारे लोकशाही पद्धतीने खामगाव नगर परिषद समोर आंदोलन करण्यात येणार.